वसई रोड येथे सार्वजनिक उत्सव महासंघाची स्थापना. मंगळवार दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसला श्री सिद्धिविनायक मंदिर, शास्त्रीनगर, वसई पश्चिम येथे सार्वजनिक उत्सव मंडळचे अध्यक्ष आणि सचिव यांची बैठक संपन्न झाली. या प्राथमिक बैठकीला वसई पूर्व आणि पश्चिमची अनेक मंडळे सहभागी झाली होती. श्री नंदकिशोर पवार यांनी उपस्थित सर्व मंडळांचे स्वागत केले आणि प्रस्तावना केली. यात मंडळाच्या महासंघाची स्थापना व्हावी ही प्रस्तावना त्यांनी प्रथम मांडली. सर्वांनी एकमताने या प्रस्तावनेस मंजुरी दिली. नंतर सार्वजनिक उत्सव महासंघ हे नाव निश्चित करण्यात आले. सदर महासंघ केवळ कोणत्याही राजकीय पक्षांशी संबंधित संलग्न राहणार नाही हे एका मताने ठरले. केवळ सार्वजनिक उत्सव संबंधित जसे श्रीकृष्ण जन्मोत्सव, दहीहंडी, सार्वजनिक गणेशोत्सव, सार्वजनिक नवरात्रोत्सव, इतर सण हे सुखकर आणि धार्मिक सांस्कृतिक परंपरा जतन करून साजरा करण्यास सहकार्य करतील. शासकीय प्रशासकीय संबंधित सर्व अडीअडचणीत संपर्क, पत्रव्यवहार आदींचे कामकाज महासंघ पाहिल असे ठरले. महासंघ वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रासाठी राहील. या परिसरात विभाग रचनेप्रमाणे तेथील नेमण्यात आलेले प्रतिनिधी कामकाज पाहतील. अत्यंत दूरदृष्टीने या सार्वजनिक उत्सव महासंघाची स्थापना करण्यात आली असून नवघर माणिकपूर शहरातील उत्साह पाहता महासंघ पुढील नजीकच्या काळात सर्वच महानगरपालिका विभागात कार्यविस्तार करील यात शंका नाही. बैठकीत दुसऱ्या चर्चासत्रात सर्वांनी आपले विचार आणि समस्या मांडल्या. बैठकीत सर्वांचे आभार श्री संजय गुरव यांनी प्रकट केले. हा महासंघ एकमताने निपक्षपातीपणे समस्त उत्सव मंडळाच्या हितासाठी सतत कार्यरत राहील याची ग्वाही दिली. वसई पश्चिमसाठी प्रतिनिधींची निवड या बैठकीत एकमताने करण्यात आली, ती खालीलप्रमाणे: श्री नंदकिशोर पवार, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, विशालनगर, वसई पश्चिम. श्री संजय गुरव, समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठान, वसई पूर्व. श्री दीपक शर्मा, अष्टविनायक मित्र मंडळ, वसई पश्चिम. श्री सुनील मुळे, नवयुग नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, वसई पश्चिम. श्री दिनेश पवार, नवघर मित्र मंडळ, वसई पूर्व. श्री फजले हक कुरेशी, गुरु नानक मित्र मंडळ, वसई पश्चिम. श्री अशोक पांडे, श्री साई दत्त मित्र मंडळ, वसई पूर्व. श्री अविनाश मिश्रा, वसईचा महाराजा, आनंद नगर, वसई पश्चिम. श्री राजू हरचेकर, पंडित दीनदयाळ नगर, वसई पश्चिम. श्री निलेश वीट, सार्वजनिक उत्सव मंडळ, माणिकपूर, वसई पश्चिम. श्री प्रवीण नलावडे, विघ्नेश्वर गणेश मंडळ, वसई पश्चिम.
श्री जितेंद्र पांडे, वसईचा बाप्पा, आनंदनगर, वसई पश्चिम. श्री राजेश मातोंडकर, साईनगर मित्रमंडळ, वसई पश्चिम. श्री अविनाश प्रभाकर, वसई क्रीडा मंडळ, वसई पश्चिम. सर्व प्रतिनिधींचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. वसई विभागासाठी श्री निलेश भानुशे, श्री स्वप्नील नर यांची प्रतिनिधी म्हणून नावे आली आहेत.